चीनने एक मोठा प्रताप करून दाखवला आहे. यामुळे स्मार्टफोन आणि ड्रोनचे जगच बदलून जाणार आहे. 5 रुपयांच्या आकाराएवढी छोटी बॅटरी चीनच्या कंपनीने तयार केली असून ती एकदा चार्ज केल्यानंतर 50 वर्ष चालणार आहे. तुम्हाला धक्का बसलाय ना? विश्वास बसत नाहीये ना? परंतु हे खरे आहे. ही बॅटरी लिथियम आयन किंवा अन्य कुठल्या साध्या सुध्या घटकापासून नाही, तर जगाला हादरवू शकणाऱ्या अशा अणुऊर्जेपासून बनलेली आहे. अणुऊर्जेचा शोध हा चांगल्या कारणासाठी लागला होता, परंतु दुष्प्रवृत्तींना त्याचा वापर अण्वस्त्रे बनवण्यासाठी केला. हीच अणुऊर्जा आता बॅटरीमध्ये वापरण्यात येत आहे. दी इंडिपेंडंटनुसार बीजिंगच्या बेटावोल्ट या कंपनीने एक न्यूक्लिअर बॅटरी बनवली आहे. सर्वसाधारणपणे न्यूक्लिअर बॅटरी ही खूप मोठी असते, परंतु या कंपनीने एका नाण्याच्या आकाराची बॅटरी बनवून कमाल केली आहे. ही बॅटरी येत्या काही काळात स्मार्टफोन, ड्रोन सारख्या उपकरणांमध्येही वापरता येऊ शकते. तसेच ही बॅटरी अंतराळातील उपग्रह उपकरणांसाठीही वापरता येऊ शकते. या बॅटरीच्या वापराने स्मार्टफोन स्लिम होऊ शकतात, वजनाने हलके होऊ शकतात. पुढच्या पिढीच्या बॅटरीची चीनमध्ये चाचणी घेण्यात आली असून लवकरच फोन आणि ड्रोन सारख्या व्यावसायिक उत्पादनांसाठी आण्विक बॅटरीचे उत्पादन सुरू होईल. या बॅटरीचा आकार 15 बाय 15 बाय 5 मिलीमीटरमध्ये आहे. बॅटरीच्या रेडिएशनचा मानवी शरीरावर कोणताही वाईट परिणाम होणार नाही, असे बीटाव्होल्ट कंपनीचे म्हणणे आहे. त्याच्या मदतीने पेसमेकरसारखी वैद्यकीय उपकरणे देखील बनवता येतील. एकंदरीतच ही बॅटरी एक मोठी क्रांती घडवून आणू शकेल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.